नमस्कार मित्रांनो. आपल्याला चांगल्या सवयी जास्त दिवस का राहत नाही? बघा, आपण ठरवतो की मला चांगली सवय लावायची, आपण 2-4 दिवस करतो किंवा 15 दिवस करतो आणि त्यानंतर ती सवय सुटून जाते, आपल्याला ती सवय कधी लागतच नाही. तर असं का होतं? याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ बेस आहे atomic habits पुस्तके त्यावरती, जे की चांगल्या सवयी लावण्यासाठी आणि वाईट सवयी तोडण्यासाठी खूप जास्त फायदेशीर पुस्तक आहे. सो आता कोणताही वेळ वाया न घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ. मित्रांनो, या पुस्तकामध्ये एक रिसर्च सांगितली, ती तुमच्यासोबत शेअर करतो. बघा, एक गाव असतं, त्या गावामध्ये खूप अस्वच्छ लोक राहत असतात. ते हातसुद्धा धुत नाही आणि तसं जेवण करणं वगैरे या सगळ्या गोष्टी करतात आणि म्हणून त्या गावामध्ये खूप जास्त आजार पसरलेले असतात. 99% लोक तिथले आजारी असतात, कायम आजारी पडत असतात. मग एक रिसर्चर ठरवतो की काहीतरी करायचं. मग तो काय करतो की कळतं त्याला की ठीक आहे, हे लोक हात धुत नाही, मग त्यांना साबण देतो, एक नॉर्मल साबण देतो आणि त्यांना म्हणतो की हात धुत जा, तुमचे आजार कमी होतील. सगळे त्यांना बेनिफिट सांगतो वगैरे वगैरे सगळं करतो. पण नंतर काही दिवसांनी त्याला वाटतं की याला चला लोकं माझ्या स्वतःचं साबण मागायला येतील, किंवा तो जाऊन बघतो तर कोणीही हात धुत नसतं, साबण ते अर्धेच्या अर्धे पडेल असतात सगळीकडे आणि कोणीही हात धुत नसतं. मग तो यावर परत रिसर्च करतो की असं काय झालं की हे लोकांना एवढं सांगूनसुद्धा ते हात धुत नाही आहेत. मग त्याला काहीतरी एक गोष्ट कळते आणि ती मी थोडी नंतर सांगणार आहे. पण तो काय करतो, एका परफ्यूम कंपनीकडे जातो आणि तिथे त्यांच्याशी टायअप करतो. त्यांना म्हणतो की मला साबण बनवायचं आहे, पण त्यामध्ये मला परफ्यूम्स ॲड करायचे, मला काहीतरी चांगली स्मेल ॲड करायचे, आणि मग ते ते करून देतात. आणि नंतर परत तो फ्रीमध्ये सगळ्यांना जाऊन साबण वाटतो. ते साबण वाटल्यानंतर 15 ते 20 दिवसानंतर काही लोकं त्याच्याकडे स्वतः येतात आणि म्हणतात, सर मला साबण पाहिजे, तुम्ही जो सोप आम्हाला दिला होता तो आम्हाला पाहिजे. आणि मग तो रिसर्चर खूप खुश होतो. तो काही दिवसांनी, काही महिन्यानंतर बघतो की त्या गावातले 99% जे लोक आजारी राहायचे आता फक्त 10 ते 20% लोक आजारी राहतात. ते गाव सुधारायला लागले, म्हणजे त्या गावात अस्वच्छता नाही आहे. तर अशा प्रकारे हा रिसर्च असतो. तर बघा मित्रांनो, मी म्हटलं तर रिसर्चरला काहीतरी कळालं होतं. त्यानंतर तो परफ्यूम कंपनीकडे गेला आणि त्यांनी तो एक नवीन सोप बनवला. तर त्याला जे कळालं होतं ते मी तुमच्यासोबत शेअर करतो. बघा, पहिल्यांदा जेव्हा त्यांनी नॉर्मल साबण दिले त्यामध्ये काहीही स्मेल नव्हते, त्यामुळे हात धुतल्यानंतर काही वाटत नव्हतं, एकदम नॉर्मल वाटायचं. आणि एक तर हात धुवायचे म्हणजे एफर्ट करायला लागायचे, एक तर आधीची सवय हात न धुण्याची, आता ती बदलायची, एफर्ट आहे, बरोबर. मग त्यामुळे लोकांनी त्यावेळेस सोडून दिलं, घेतलंसुद्धा नाही परत. पण दुसऱ्या वेळेस जेव्हा त्यांनी सोप दिला, साबण दिला, तेव्हा त्यामध्ये एक चांगली स्मेल होती. जेव्हा कधी लोकं हात धुवायचे त्यांना खूप भारी वाटायचं, त्यांना ती स्मेल आवडायची, त्यांना असं परफ्यूम टाईप वाटायचं आणि खूप चांगलं वाटायचं. मग त्यामुळं ते लोक कायम हात धुवायचे आणि कायम हात धुतल्यामुळे साबणही संपायचे आणि त्यानंतर ते लोकं त्याच्याकडे येऊन तो सोप घ्यायचे आणि परत ते गाऊन नंतर नीट झालं. सो अशा प्रकारे सगळं झालं होतं. आता बघा, त्या रिसर्चरने एक गोष्ट इथं काय केली माहिती आहे, जी काही त्याला नवीन सवय लावून द्यायची होती सगळ्यांना, त्यामध्ये लास्टला सॅटिस्फॅक्शन ॲड केलं. आता बघा, तुम्ही या आधीचे व्हिडिओ जर बघितले असतील तर त्यामध्ये मी 4 स्टेप्सची प्रोसेस सांगितली, ती म्हणजे क्यू, क्रेविंग, रिस्पॉन्स आणि रिवॉर्ड. आता बघा, क्यू म्हणजे एखादं ट्रिगर असतं जेणेकरून आपली सवय सुरू होते, क्रेविंग म्हणजे आपल्याला ते सवय करू वाटते, रिस्पॉन्स म्हणजे आपण ते करतो आणि रिवॉर्ड म्हणजे आपल्याला काहीतरी भेटतं. मोस्टली लोकं काय करतात, नवीन सवय लावतात, त्या 3 स्टेप्स तर पूर्ण करतात, पण लास्टची स्टेप कोण पूर्ण करेल?
ते जो रिवॉर्ड आहे तो कोण देईल? आणि रिवॉर्ड का गरजेचा असतो मित्रांनो? वाईट सवयींमध्ये तुम्ही कायम बघा, कोणत्याही वाईट सवयी घ्या, वाईट म्हणजे ज्या तुमच्यासाठी चांगल्या नाही आहे, जे तुम्हाला ग्रोथ नाही देते त्या वाईट म्हणतोय मी. त्याच्यामध्ये लास्टला तुम्हाला रिवॉर्ड भेटतो म्हणून ती गोष्ट तुम्ही परत करता. इंस्टाग्रामवर रील्स बघून तुम्हाला आनंद भेटतो, सॉरी आनंद नाही, ॲक्च्युली एक टाईपचं सॅटिस्फॅक्शन, एक टाईपचं प्लेजर भेटतं, म्हणून तुम्ही ते परत रील्स बघायला जाता. तुम्हाला झोपून एकदम आरामदायक आयुष्य भेटतं, त्यामुळे तुम्ही परत ते झोपणं जास्त करतात. सो याच्यात लास्टला काय आहे, एंडला काय आहे, रिवॉर्ड्स. आणि हीच गोष्ट आपण चांगल्या सवयींमधून काढून टाकतो. एक तर आधीच एफर्ट करायचं आहे चांगल्या सवयी लावायला, त्यानंतर त्याच्यामध्ये रिवॉर्ड नाही आहे, सॅटिस्फॅक्शन नाही आहे, मग करू का वाटेल. तर हेच रिझन आहे मित्रांनो, आपण आपल्या चांगल्या सवयी जास्त दिवस का टिकून ठेवत नाही, त्यामध्ये लास्टला सॅटिस्फॅक्शन नसतं. तर आता प्रश्न येतो की सॅटिस्फॅक्शन कसं ॲड करायचं? खूप सिम्पल आहे. समजा मी काय करतो बघा, जेव्हा कधी मी व्यायाम करतो, एक्सरसाइज करतो, त्यानंतर एंडला एक 2 मिनटं बसून स्वतःची तारीफ करतो. स्वतःला ॲटलिस्ट असं म्हणतो तरी की खूप चांगलं केलं. का माहिती आहे, त्यानंतर मला स्वतःला चांगलं वाटतं. मी स्वतःला म्हणतो की यार आज मी स्वतःला काहीतरी बिल्ड केलं, एक सॅटिस्फॅक्शन भेटतं, एक प्लेजर भेटतं, हा मी काहीतरी चांगलं करतोय. आणि त्यामुळे मग दुसऱ्या दिवशी मला वाटतं की ठीक आहे, मला पण परत एक्सरसाइज करायची आहे. किंवा या बुकमध्ये सांगितलं तुम्ही स्वतःला काही रिवॉर्ड देऊ शकता, कधी ट्रीट देऊ शकता. पण आता असं नाही करायचं की एक्सरसाइज केली आणि 2 कप आईस्क्रीम खायला गेले, असं करून तर मग एक्सरसाइजचा फायदा नाही होणार. काहीतरी रिवॉर्ड द्या तुम्हाला स्वतःला, पण तो असा पण नसला पाहिजे जेणेकरून जे केलं आहे ते सगळं निघून जाईल. आणि अजून एक गोष्ट करा, एक रिवॉर्ड हा व्हिडिओ बनवल्याचा मला पण द्या, आणि तो म्हणजे या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.